हो हो, या कुस्तीला संजय देबाजे सर पंच म्हणून आणि साईड पंच म्हणून लक्ष्मण निंबाळकर आपण जावा. हा, किरण पाटील दाजी सैनिक टाकले यांच्या वतीनं 200 रुपये सुबोध पाटलाला. हा हो, काय तब्येत आहे हो. प्रकाश बनकर फेडरेल लिमा.
ನೋಡ್ರಿ, ಅವರಿಗೆಲ್ಲ ಈಗ ನಿರ್ಣಾಯಕರು ಬಹಳ ಚಂದ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದಾರ. ಚಿತ್ತ ಆಗುವವರೆಗೆ ಬಿಡುವ ಹಾಗಿಲ್ಲ, ಎರಡು ಭುಜಗಳು ತಾಗಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ಸಂದೇಶ ಕೊಟ್ಟಿದಾರ.
लबरा सारखा पैलवान आहे बर का. लबर सारखा पैलवान आहे. आठवण आली मल्लाप्पा तडाखे आणि फ्रोन केमरच्या कुस्तीची. जो जर्मनचा होता फ्रोन केमर.
ಇಬ್ಬರ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಏನು ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೂ ಒಂದು 30 ಕೆಜಿ ಅಷ್ಟು ವ್ಯತ್ಯಾಸ ಇದೆ ಅದು. ಆದರೂ ಸಹ ಇರಾನಿ ಪೈಲ್ವಾನ್ ನೋಡ್ರಿ, ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಪದಕವನ್ನು ಪಡೆದಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪೈಲ್ವಾನ್ರು ಇರಾನಿ ಪೈಲ್ವಾನ್ರು ಮಹಮ್ಮದ್ ಮಿಲ್ಕಿ. ಜೊತೆಗೆ ಅವರ ಎದುರಾಳಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಪೈಲ್ವಾನ್ ಮಾವುಲಿ ಕೊಕಾಟೆ, ಉಪ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಕೇಸರಿ ಪುಣೆ ಪೈಲ್ವಾನ್ರು.
ಸುಬೋಧ್ ಬಕ್ಷೀಸ್ घेऊन जा. हे धीरज, हे धीरज, हे बक्षीस घेऊन जा सुबोधचा. कुस्तीची सुरुवात झालेली आहे. गाठ पडली ठका ठका बेडक्याळ मैदानला. कुस्ती चालू आहे. लबर सारखा पैलवान आहे समोरचा. चप्पल आहे, एक ढाण्या वाघ आहे, एक चप्पल चित्ता आहे.
Yes.
एक नंबर प्रकाश बनकर, प्रकाश बनकर, चला त्या प्रकाश बनकर. फेडरेला लिमा, फेडरेला लिमा. चलिए.
यस, प्रेडेला लिमा प्रकाश बनकर, प्रेडेला लिमा प्रकाश बनकर, चलिए.
प्रत्येक जण म्हणतो नेमका मिल्की काय खात असेल, रिमझिम फुलचंद तर खात नाही ना, विमल खात नाही ना.
ನಿಜವಾಗ್ಲೂ ಮೈದಾನ.
काय तब्येत आहे बघा. असं होईल का गाड्यावरची भजी, वडापाव, खारीक, टोस्ट, मिसळ, उत्तप्पा, मॅगी, टोमॅटो आमलेट, 65 खाऊन होईल का असं? यासाठी दररोज घासावं लागतं माऊलीसारखी तब्येत करायची असली तर. तेवढं सोपं नवा. नुसतं करमणूक म्हणून बघून जाऊ नका. हे करमणूक म्हणून घेतलेलं नाही बेडक्याळकरांनी. घरात एक तयार करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. घरात एक तयार करा. जरा टाळ्या करा की कमिटीला, कमिटीला टाळ्या करा ना.
कौतुक असं करायचं सर्वांनी, सर्वांनी असं करायचं. तुमच्या अनुशकता म्हणजे कुस्त्या तुमच्या घरात कोणतर खेळलेला आहे त्यामुळं तुम्ही आलेला आहे. प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे, मोबाईल बाहेर काढायचा आणि टॉर्च पाडायचं. हे सगळं चांगलं काम चालू आहे कमिटीचं, असं कौतुक करायचं. सगळ्यांनी मोबाईल काढून टॉर्च काढायचा बाहेर, टॉर्च सगळ्यांच्या हातात. देवाचं काम आहे. उद्या डिस्प्ले जाणार नाही काढलं तर, रेंज येणार नाही. जरा काढा, निघली बघा तेवढीच मोबाईल आहे, काढा खिशात जरा, काढा खिशात मोबाईल जरा.
ಮೈದಾನ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ರೋಮಾಂಚನ.
बघा तो काढत नाही, त्याच्या पुढच्या 2-4 वर्षांना मोबाईल पण त्याला मिळणार नाही. जो मोबाईल काढत नाही त्याच्या खिशातनं मोबाईल निघत नाही, त्याला मोबाईल पण मिळणार नाही. बघा हे की सिद्धेश्वर महाराज की यासाठी केला होता हट्टास, यासाठी केला होता हट्टास. मोबाईल आत ठेवा, नाही कुणाला तर मोतीबिंदूचा त्रास आला असला तर त्याला रात्रीत जावं लागेल.
ಉತ್ತಮವಾದಂತ ಕುಸ್ತಿಗೆ ಮೈದಾನದಲ್ಲಿ mauli kokate ಕೂಡ ಒಬ್ಬ ಉಪ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಕೇಸರಿ ಇದ್ರು ಕೂಡ mahammad milki ಅವರ ಜೊತೆಗೆ ಸನ್ಸಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹಾಗೇನೆ ವಿಚಾರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಯಾವ ಡಾವನ್ನ ಎಲ್ಲಿ ಕೊಡ್ತಾರೆ ಅಂತ ಗೊತ್ತಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇಬ್ರು ಎದುರು ಬದುರು ಆಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಕಾದ್ ನೋಡ್ಬೇಕು.
चलो माऊली, माऊली सूचना करा देबाजी सर त्याला. गोरा गोमटा देखना पैलवान, हळूहळू चाल करणारा.
ಕಮಾನ್ ಮೊಹಮ್ಮದ್, ಕಮಾನ್ ಮಾऊली. Yes sir.
लाईटचा उजेड जास्त का त्या पोराच्या तब्येतीचा उजेड जास्त? पोरग बघा ते mahammad milki पोरग बघा. Mohammad come on come on, attack attack, चलो. आणि पट काढलं, पट काढलाय तिथं
ನೋಡ್ರಿ, ಮಿಲ್ಕಿಯ will ಪವರ್ ಮೆಚ್ಚಲೇಬೇಕಿಲ್ಲ. ಒಂದ್ಸರಿ ಬರ್ಲಿ ಚಪ್ಪಾಳೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅಷ್ಟು ದೊಡ್ಡ ದೇಹದ ಪೈಲ್ವಾನ್ ಜೊತೆಗೆ ಸೆಣಸಾಡೋದು ಸಾಮಾನ್ಯವಲ್ಲಿದು.
लोखंड
ಆದ್ರೂ ಸಹ ಅವನು will power ನ ಮೆಚ್ಚಲೇಬೇಕಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅಷ್ಟು ತೂಕದ ವ್ಯತ್ಯಾಸ ಇದ್ರು ಸಹ ಯಾವುದೇ ಭಯ ಭೀತಿ ಇಲ್ಲದೆ ಕುಸ್ತಿಯನ್ನ ಆಡ್ತಕ್ಕಂಥ ಪೈಲ್ವಾನ ಮಿಲ್ಕಿ. ಅಷ್ಟೇ ನಮ್ಮ mauli kokate ಪೈಲ್ವಾನರು ಸಹ ಯಾಕೆ ವಿಚಾರ ಮಾಡಕತ್ತಾರಂದ್ರ,
पेड्रेला.
ಈ ಒಂದ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಅಕಸ್ಮಾತ್ ಸಿಕ್ಕಾಕೊಂಡ್ರ ಆ ಕುಸ್ತಿಯ ಚಿತ್ರಣನ ಚೇಂಜ್ ಆಗುವಂತ ಸನ್ನಿವೇಶ ಇರ್ತಾವ.
सचिन पुजारी कुठं आहेत? सचिन पुजारी कुठं आहे?
ಆದ್ರೂ ಸಹ ಬಹಳ ಉತ್ತಮವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕುಸ್ತಿ ಇದು.
सचिन पुजारी जरा पुढे या.
ಒಂದೇ ಒಂದ್ಸಾರಿ ಚಪ್ಪಾಳೆ ಬರ್ಲಿ.
सचिन पुजारी चंदुरकर जरा पुढे या. कुस्त्या जोडायच्या, कुस्त्या तयार करायच्या सोपं नसतं. हलगीवाले उठा की जरा, या जरा या.
पुजारीचं कौतुक आहे, टाळ्या करा जरा सचिन पुजारींसाठी. सहकार्य असतं प्रत्येक कमिटीला. फिरवा जरा नारे साहेब, जरा फिरवा. कोच किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. पैलवान चला.
ನೋಡ್ರಿ, ಪೈಲ್ವಾನ ಬರೀ ಹಿಡಿದ ಚಡ್ಡಿ ಒಳಗೆ ಕೈ ಹಾಕಟ್ಟು ಕೈ ಉದ್ದಿಲ್ಲ.
काय करत नाही तेच नाव ठेवतंय आणि करतय त्याच्या माग परत जग माग लागतंय.
ಆದರೂ ತನ್ನ ಪ್ರಯತ್ನ ಮಾತ್ರ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಬಿಡಕತ್ತಿಲ್ಲ.
तरुण पिढी निर्व्यसनी व्हावी, सशक्त व्हावी, निरोगी व्हावी. वा माऊली, चला कुस्ती करा. देवाजी सर त्याला सूचना करा, माग पळायचं नाही म्हणून. माग पळाला तर खाली बसवलं नाही सांगेल, जाईल म्हणून सांगा. त्याच्या वजनी गटामध्ये वर्ल्ड चॅम्पियन आहे, त्याच्या वजनी गटातला आता कोणी पोरग लावा. 4 पट वजन आहे, 4 पट, 4 पट वजन आहे. माऊली, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बनाना. माऊली, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बनाना, मैं समुंदर हूं वापस लौट कर आऊंगा, वापस लौट कर आऊंगा.
पेड्रेला चला चला आत्या
असा हा माऊली कोकाटे आला, आला, आ गया फेडरेला.
पेड्रेला पेड्रेला यस कमान
कसा गडी आहे बघा, मोठा राखीस तो, मोठा राखीस.
कमान ಎಸ್ ಮತ್ತೆ
Dnyaneshwar Aswale यांनी परवा सुका पाटलाची मुलाखत घेतली, एक डायलॉग आला होता, आला फेडरेला.
फेडरेच्या अंगावर हात फिरून आपल्या तोंडाला जरी हात लावला तरी गोर होईल, एवढा गोर आहे. कसा आहे फेडरेला? आहे का त्याला कधी फेरन लवलीची गरज, पावडरची गरज, कुठल्या ब्युटी पार्लरला फेसवॉश करायला लागेल का?
यस.
आणि हो, घोटना डावावरती माऊली कोकाटे विजय झाला.
कमान.
प्रकाश बनकर आज या, प्रकाश बनकर.
चला प्रकाश बनकर बरे, चला प्रकाश बनकर, चलिए आत्या. यस.